मंडळी, राज्यातील विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून पंधरवडा उलटला तरी देखील अद्याप महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन होऊ शकलेलं नाही. आता ते सरकार स्थापन कधी होणार आणि त्या सरकारमध्ये महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार हा एकच प्रश्न सर्वांना पडला आहे. त्यावर तोडगा काढण्यासाठी अमित शहांच्या घरी दिल्लीत बैठकही झाली. त्यात एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस तिघेही सुद्धा हजर होते. या बैठकीचे काही फोटोज सोशल मीडियावरही व्हायरल झाले. त्या फोटोत एक गोष्ट स्पष्ट दिसून आली, ती म्हणजे शिंदेंच्या चेहऱ्यावरील नाराजी, टेन्शन आणि भविष्याची काळजी. आता मी असं का बरं म्हणतोय असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या फोटोत अजित पवार, देवेंद्र फडणवीस या दोघांचाही चेहरा चांगलाच हसरा दिसत होता. पण या उलट काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बॉडी लँग्वेज दिल्लीत सर्वाधिक चर्चेचा विषय ठरली. त्यावेळी शिंदे मात्र हसताना दिसून आले नाही. एरवी एकनाथ शिंदे हे नेत्यांच्या गाठीभेटी घेताना प्रचंड उत्साही असतात, मात्र त्या फोटोत एकनाथ शिंदे हे शून्यात हरवल्यासारखे उभे दिसले. त्यांच्या चेहऱ्यावर मलूल आणि उदास भाव दिसत होते. या बैठकीनंतरच खऱ्या अर्थाने शिंदेंच्या नाराजीची चर्चा सुरू झाली. सुरुवातीला एकनाथ शिंदे यांनी आपल्यालाच पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी जोरदार वातावरण निर्मिती करून भाजपवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मात्र एकशे सदतीस आमदारांचं पाठबळ असलेल्या भाजपने हा दबाव जुगारून देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असा स्पष्ट संदेश एकनाथ शिंदे यांना दिला. यानंतर एकनाथ शिंदे यांनी माध्यमांसमोर मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमधून माघार घेतली असली तरी त्यांना अजूनही मुख्यमंत्री होण्याची आशा आहे. कारण भाजपवर सुरुवातीला दबावतंत्र, त्यानंतर आता सिंपत्ती कार्ड वापरून एकनाथ शिंदे हे नाक दाबून तोंड उघडण्याची खेळी खेळत आहेत का? एकनाथ शिंदेंचा नेमका प्लॅन काय? सगळंच काय ते एकदम बायजावार सांगतो. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे एकनाथ शिंदे नाव कोणाच्या ध्यानीमनीही नसताना महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलं. त्यांच्या महत्वाकांक्षेवर, क्षमतेवर, लोकप्रियतेवर, अधिकारावर, भूमिकांवर शंका व्यक्त केल्या गेल्या. पण त्या शंकांना मात करत शिंदेंनी स्वतःला सिद्ध केलं आणि पूर्वी कधीही कोणालाही न मिळालेलं बहुमत खेचून आणणाऱ्या महायुतीचे ते निर्विवादपणे चेहरा बनले. अखंड शिवसेनेत असताना ना आकर्षक वक्ते म्हणून ना आक्रमक नेते म्हणून त्यांची वेगळी अशी ओळख कधी बनलीच नाही. त्यामुळे त्यांची क्षमता आणि महत्वाकांक्षेचा सुगावाही भल्याभल्यांना लागला नाही. पण अचानक शांतीत क्रांती करत ते थेट राज्याच्या सर्वोच्च नेतेपदी आले. तेच एकनाथ शिंदे आता आपल्याला पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. म्हणजे सुरुवातीला एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचा बहुमान पुन्हा एकदा आपल्यालाच मिळावा यासाठी वातावरण निर्मिती करून भाजपवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, परंतु भाजप काही नमलं नाही. मग त्यांनी सिंपतीचं राजकारण सुरू केलं. गुरुवारी एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासोबत बैठक घेतली. या बैठकीनंतर मुंबईत माघारी आलेले एकनाथ शिंदे अचानक गावाला निघून गेले.
ज्यामुळे राजकीय पटलावर सर्वांच्याच भुवया उंचावल्या. तेव्हा त्यांना ताप आला असल्याची माहिती मिळाली. दोन दिवस साताऱ्यातील दरे या गावी राहिल्यानंतर तिथे उपचार घेतल्यानंतर ते पुन्हा ठाण्यात परतले, पण अजूनही त्यांच्या तब्येतीत फारशी सुधारणा दिसत नाहीये. आज महायुतीची बैठकही होणार होती, पण नेमकं आजच त्यांच्या शरीरातील पांढऱ्या पेशी कमी झाल्यानं ते ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असल्याची माहिती मिळाली. म्हणजे या सगळ्या घटनाक्रमांवरून एक गोष्ट नक्कीच लक्षात येते, ती म्हणजे शिंदेंना अजूनही वाटत असावं की आपली मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनही त्यांचे प्रयत्न सुरू असावेत अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंच्या सध्याच्या भूमिकेवरून त्यांनी माघार घेतली असं जरी म्हटलं जात असलं तरी ते सातत्यानं वापरत असलेल्या मोजक्या शब्दांमधून शिंदेंना मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत अजूनही राहायचंय असंच काहींना वाटतं. आता याची कारणं सांगायची झाली तर त्यांनी भाजपाच्या मुख्यमंत्री पदाला आपला पाठिंबा आहे असं न म्हणता मोदी आणि शहा जो निर्णय घेतील त्याला आपला पाठिंबा असल्याचं म्हटलं आहे. म्हणजेच त्यांनी स्वतःची इच्छा न सांगता त्यांनी निर्णयाची जबाबदारी मोदी आणि भाजपाच्या पदरात टाकली आहे. आता यातलं राजकारण काय हेही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे एकनाथ शिंदे वारंवार काय म्हणतात तर तुम्ही निर्णय घ्या, आम्ही तो मानू. म्हणजे त्यांनी स्वतःला रेसमध्ये ठेवलेला आहे आणि एकाच वेळी माघारही घेतली आहे. यातली आणखी एक गोष्ट म्हणजे त्यांचा आणि त्यांच्या समर्थकांचा प्रश्नच असा आहे की शिंदे किंवा अजित पवार नसते तर महायुतीला एवढं बहुमत मिळालं असतं का? किंवा भाजपा आणि फडणवीसांचा चेहरा असता तर एवढी मतं मिळाली असती का? दुसरी गोष्ट, ज्यांच्या जास्त जागा निवडून येणार त्यांचा मुख्यमंत्री या सूत्रानुसार जर एकनाथ शिंदेंनी जास्त जागा लढवल्या असत्या तर त्यांचेही अधिक आमदार आले असते, हाही प्रश्न आहेच. हे सगळं पाहता हे दबावाचं राजकारण आहे असं काही राजकीय पत्रकारांचं मत आहे. शिवाय शिंदेंनी मोदी आणि भाजपा घेतील तो निर्णय मान्य म्हणून आपले अनेक पत्ते उघडपणे बाकी ठेवलेत. त्यांना उपमुख्यमंत्रीपद अथवा केंद्रात मंत्रिपद देऊ अशा बातम्या आल्या, पण ती संधी ते स्वीकारणार की नाही हे शिंदेंनी अजूनही सांगितलेलं नाही. जर मुख्यमंत्रीपद नाही तर ते सरकारमधलं त्याकालचं कोणतंही पद न स्वीकारता स्वतः सत्तेबाहेर राहू शकतात का, अशाही चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागल्यात. मुख्यमंत्री पदानंतर दोन नंबरचं सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे गृहमंत्री. त्या गृहमंत्री पदावरूनही त्यांनी भाजपाची कोंडी केली आहे. म्हणजे महायुतीत मुख्यमंत्री पदासाठी भाजपाकडून कोणतंही नाव अधिकृतरित्या पुढे येत नाहीये. मुख्य म्हणजे जो नेतृत्वाचा चेहरा होता, ज्याला लोकप्रियता मिळत होती, त्या चेहऱ्याला बाजूला करणं भाजपासाठी जोखमीचं ठरू शकतं. शिवाय शिंदेंची असलेली मराठा नेता ही प्रतिमा, त्याच्यामुळे महायुतीला झालेला फायदा हे नाकारता येण्यासारखं नाही. अशा चेहऱ्याला बाजूला करून दुसरा मुख्यमंत्री करणं याचाही अंतर्गत विचार होतोय असं बोललं जात आहे. पुढे येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये याचा परिणाम दिसेल का, दुसरा एक प्रश्न म्हणजे सत्तेत आल्या आल्या मित्राला दूर करणं या उद्धव ठाकरेंच्या आरोपाला त्यामुळे पुष्टी मिळेल का? शिंदेचे समर्थक असा दावा करत आहेत की शिंदेकडे मुख्यमंत्रीपद नसणं हे उद्धव ठाकरेंच्या पथ्यावर पडू शकतं, त्यामुळे ठाकरेंची शिवसेना बळकट होऊ शकते. या शक्यतेचाही भाजपाला विचार करावा लागेल. पुढे सांगायचं म्हणजे महायुतीनं ही विधानसभेची निवडणूक आपल्या नेतृत्वाखाली लढवली असं एकनाथ शिंदे वारंवार सांगत असतात. आपल्या नेतृत्वाखालील सरकारनं अडीच वर्षात चांगलं काम केलंय, मी सामान्य माणूस आहे आणि सामान्य माणसाच्या अडीअडचणी समजू शकतो. आतापर्यंत महाराष्ट्रातील सरकारने अशा प्रकारे पुनरागमन केलेलं नाही असा एकनाथ शिंदे यांचा दावा आहे. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री म्हणून चांगलं काम आणि मोठा विजय मिळाल्यानंतरही पुन्हा मुख्यमंत्रीपद न मिळाल्यास मुख्यमंत्रीपद का मिळालं नाही याचं उत्तर एकनाथ शिंदे यांना द्यावं लागणार आहे. इकडं भाजपाचे नेते एकशे बत्तीस आमदारांच्या संख्याबळानुसार मुख्यमंत्री आपलाच होणार असून देवेंद्र फडणवीस यांच्या नावासाठी वक्तव्य करताना दिसत आहेत, तर दुसरीकडं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून मात्र शिंदेंनाच मुख्यमंत्रीपदी कायम ठेवावं यासाठी मोर्चेबांधणी केली जाते आहे. शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी तर असं म्हटलंय की एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करावं आणि यासाठी म्हस्केंनी बिहारच्या फॉर्म्युलाचा दाखला दिला. नरेश म्हस्के म्हणाले, बिहारमध्ये संख्याबळ कमी असताना देखील नितीश कुमार यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ घातली गेली. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद जाहीर केलं जाईल असा ठाम विश्वास आहे. एकनाथ शिंदेंचे पुत्र आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी एक्स या समाज माध्यमावर जनतेच्या मनातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच आहेत अशी पोस्ट शेअर केली आहे. त्यानंतर काही मिनिटातच ही पोस्ट डिलीटही केली. तसंच शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून मंदिरात साकडं आणि महिला कार्यकर्त्यांकडून महाआरती सुद्धा आयोजित करण्यात आली होती. या संदर्भात बोलताना शिवसेनेचे प्रवक्ते राहुल लोंढे सांगतात, विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे हे महायुतीचा चेहरा होते. त्यांच्याच कॅप्टनशिप खाली महायुतीने निवडणूक लढवली आणि मोठ्या बहुमताने जिंकली. त्यांनी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. याच लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पारड्यात भरभरून यश टाकलं. याचं पूर्ण श्रेय महायुतीचे कॅप्टन म्हणून एकनाथ शिंदेंना जातं, म्हणून तेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत असं लोंढे यांचं मत आहे. आता हे सगळं पाहता आणि सध्याची राजकीय हालचाल लक्षात घेता शिंदेंची माघार ही राजकीय दृष्ट्या व्यवहार्य आणि अपरिहार्यता वाटत असली तरी सुद्धा अजून काही राजकीय डावांच्या शक्यता प्रत्यक्ष शपथविधी होण्याअगोदर नाकारता येणार नाहीत. काही ठिकाणी लोकांचे रिॲक्शन जाणून घेतले असता जनतेमधूनही एकनाथ शिंदेंची कामं आवडली म्हणून आम्ही महायुतीला मतदान केलं असा सूर ऐकायला मिळतोय. त्यामुळे जर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी फेवरेट असतील तर त्यांचीही पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याची सुप्त इच्छा असणार हे नक्की, आणि त्यासाठी ते येन केन प्रकारे प्रयत्न करत आहेत असं बोललं जात आहे.
कारण मुख्यमंत्री पदावर काम केल्यानंतर आता साईड हिरोसारखं उपमुख्यमंत्री पदावर काम करण्याची त्यांची इच्छा अजिबातच नसणार आहे. आता नुकतंच ते दरेगावातून साताऱ्याला निघताना एक स्थानिक वृद्ध महिला तिच्या अपंग मुलाला घेऊन एकनाथ शिंदे यांच्या जाण्याच्या मार्गावर थांबली होती. तिला आशा होती की तो माणूस आपल्याला मदत करल. झालंही तसंच. एकनाथ शिंदेंनी त्यांना पाहून गाडी थांबवली आणि तिची अडचण समजून घेत मदत करण्याचं आश्वासन दिलं. ह्या प्रसंगाची सध्या खूप चर्चा होती आहे. या माध्यमातून लोकांना त्यांच्याकडून अपेक्षा आहेत हे जनतेच्या मनावर बिंबवणं असा एकनाथ शिंदे यांचा प्लॅन असू शकतो असं बोललं जात आहे. यातून एकनाथ शिंदे यांना अजूनही मुख्यमंत्री होण्याची आस आहे असंच दिसतंय असं काही राजकीय जाणकारांचं मत आहे. पण तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय? एकनाथ शिंदे भाजपला नमतं घ्यायला भाग पाडतील की स्वतः अजितदादांसारखी नरमाईची भूमिका घेतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.